राम राम साडूबा.
राम राम पाहुणे हो, किती दिवसातून आले बापा.
आज कस काय रस्ता चुकला तुमचा बरं? अहो ते मी शेजारच्या गावात आलतो, म्हणलं चला आपल्या पाहुण्याच्या घरी. तुम्ही तर काही फोन करत नाही मले, म्हणलं चला मग आपणच जाऊ आता. बरं झाले आले ना भाऊ. पिंकी जातोय मायले सांग चहा ठेवाले. हो पप्पा जाते. बर मग बाकी काय चालू आहे? दिवस उगवतो मावळतो एवढं चालू आहे सध्या. पप्पा सांगितलं. बर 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 पाहुणे हो, मी काय म्हणतो, आपल्या पिंकीसाठी एखादं स्थळ पहा ना हो चांगलं. पिंकीसाठी? हाव ना. हो ती अजून अंड्यातून जर बाहेर निघली का, निघली बी बाहेर, अंड्यातून बाहेर बी निघली आणि कोंबडी बी झाली ती. लय पोरी पळून चालल्या भो, लवकर लग्न करून टाक नाही पोरीचं, नाही तर पोरगी कवाच भुसकून जाईन पळून. हा ते बी खरं आहे म्हणा. बरं तुम्हाला कसं पोरगं पाहिजे मग? आपल्याला आपल्यासारखंच पोरगं पाहिजे, साधं सोजवळ सामान्य कुटुंबातलं, मिडल क्लास. बर चालेल ना. आपल्याला ना मेन म्हणजे ना सरकारी नोकरीवाले पोरगं पाहिजे. काय सरकारी नोकरी? आजकाल कुठं भेटू राहिले बाबा सरकारी नोकरीवाले. बरं मी काय म्हणतो, तुमचं पोरगं म्हणलं पिंट्या गावातच फिरत बसतं, त्याला तर तुम्ही पुण्यात ठेवलं होतं ना एम पी एस सी करायला, मग काय झालं? घरीच बसेल वाटतं ते तर. ते तुम्ही सोडा, ते तुम्ही सोडा, जाऊ द्या. तर मी काय म्हणतो, आपल्याला असं तरी पोरगं पाहिजे की त्याचा ना फ्लॅट पाहिजे पा. अहो तुम्ही ज्या घरात राहता ना ते तुम त्याच्यात तुमच्या चुलत्याची बी वाटे, तुमच्या नावावर एक रूम बी येते का नाही काय माहीत, आणि तुम्हाला फ्लॅटवालं पोरगं पाहिजे. हो ना बापा. बरं जाऊ द्या, ते नसू द्या, त्याच्याकडे निदान बावीस एकर तरी जमीन पाहिजे बाबा. वीस एकर? इथं दोन एकर भेटून नाही राहिले, तुम्हाला वीस एकर जमीन पाहिजे. बरं ठीक आहे, तुमची पोरगी शेतात जाईन का? नाही नाही, आपली पोरगी शेतात नाही जाणार. आपण तिले गुलाबासारखं ठेवलं, माझी पोरगी गुलाबजाम आहे, ती जर शेतात गेली तर ती कालाजामून होऊन जाईल ना. ती ऑलरेडी कालाजामून आहे, तिला किती बी तुम्ही गुलाबात ठेवलं तर ती गुलाबजाम नाही होणार डबल. बरं ऐका, आपल्याला ना निदान पोरगं ना ग्रॅज्युएशन तरी शिकेल पाहिजे, असं घरी बसेल पोरगं आपल्याला नाही आवडत भाऊ. बरं तुमच्या पिंकीचं शिक्षण काय होईल? माझ्या पिंकीचा ना गणितच विषय निघून नाही राहिला, दहावीत चार वेळेस झाला पण निघूनच नाही राहिला, म्हणून तर लगीन करायचं आहे ना तिचं. हा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड।